नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. आत्ता वाजले सहा आणि आज आम्हाला ना देवदर्शनासाठी जायचं आहे. त्याच्यासाठी आज आमचं पूर्ण काम पण आवरलेलं आहे आज लवकरच. आणि आज आम्ही बटाट्याची भाजी पण केली आहे. गंगा वगैरे ठेवायचं बाकी आहे अजून आणि मला हॉल पण झाडायचा बाकी, झाडलं होतं, हॉल बाकी होतं झाडायचं, मग मी तो आता झाडून घेते हॉल. हॉल झाडून घेतला आणि आज आमचा स्वयंपाक पण लवकर झाला होता. मग मी लगेचच देवीला पण नैवेद्य दाखवून घेतला आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे धुतले. कपडे वगैरे धुवून झाले आणि त्याच्यानंतर मला लगेच फरशी पण पुसायची होती, फरशी पुसून घेतली मी. आणि मी पोर्चमध्ये सुंदर अशी रांगोळी काढली आणि आमचं दररोजचं रुटीन जे असतं तेच घंगाळ वगैरे ठेवायचं ते पण ठेवून घेतलं आहे. आणि बाहेरचं वातावरण बघा किती मस्त असं वाटतंय, सकाळचं खूप छान वाटतं. आता आमचं काम वगैरे सर्व आवरलं आहे आणि आम्ही निघालो आहे आता देवदर्शनासाठी. दीदी, मी, आत्या, इकडे राधा, सिया, भाऊ, ते आम्ही सर्व जाणार आहे. आम्ही कुठे जाणार आहे तुम्ही ब्लॉग पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला पण कळणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आम्ही कुठे जाणार आहे ते. चला तर आम्ही निघतो आता. आम्ही बाहेर निघालो आणि लगेच माझ्या मिस्टरांनी गाडी पण काढून ठेवली होती बाहेर. आता आम्ही निघायच्याच तयारीत होतो. हे बघा दीदी पण इथे गाडीत बसलेल्या. इकडे बघा. चला आता आम्ही निघालोय गाडीत, सर्वजण बसलोय.
रावली लय उशीर शाळा.
देवदर्शनासाठी जातच होतो की लगेच आम्हाला रस्त्यात समृद्धी महामार्ग पण लागलाय. हे बघा तुम्ही. आणि पाऊस झाल्यामुळे सगळीकडे हिरवं हिरवंच दिसतंय. हे बघा समृद्धी महामार्ग आहे हा. आम्ही समृद्धी महामार्गाच्या पुलाच्या खालून गेलोय. चला आता आम्ही दर्शनासाठी आलोय. आम्हाला यायचं होतं निमोन क्षेत्र आहे तिथं आलोय आम्ही. मंदिराच्या बाहेरचे ते कमळाचे पण झाडं लावले, एक कमळ उमललेलं पण आहे.
मंदिरापाशी एक असं मोठं वडाचं झाड आहे. मंदिराचा खूप मोठा असा परिसर पण मोकळा आहे. इकडे सर्व मंदिरे आहे. मंदिरात आल्यावरती माझ्या मिस्टरांनी लगेच इथे नारळ पण फोडून घेतलंय. सिया कर बाप्पा. आम्ही आलो इथे दर्शनाला आणि हे मंदिर तुम्हाला कळायलाच असेल कोणतं आहे, कारण की बाहेर नंदी आहे म्हटल्यावर हे महादेवाचं मंदिर आहे. आणि सियाचं चालू आहे मस्त असं दर्शन घ्यायचं काम. आत्याने म्हणजे ते गुलाल आणि खडी साखर असते ते पण ते वाहते. मी पण दर्शन करून घेतले इथे लगेच. बाप्पा कर, त्याचीच बाप्पा करायला लागेल मध्ये. बाप्पा कर सिया.
मधला गेट लागला.
इथे छान अशी महादेवाची पिंड होती आणि सियाला तिचे बाबा सांगत होते की बाप्पा कर बाप्पा कर, आणि सियाचं काही वेगळंच चालू होतं, ती काय बाप्पा करत नव्हती. कर बाप्पा.
कर लवकर, अन्न भाव आले, कर बाप्पा, कर कर कर.
ए
खाली बस, खाली बस, कर बाप्पा, कर कर बाप्पा कर. मुंगळा चालू या बाय बाप्पा कर.
आणि इथे महादेवाच्या मंदिरामध्ये इथे त्रिमुखी महादेव आहे, म्हणजे तीन पिंड आहे. गाभाऱ्यात आहे हे मंदिर. महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर पण निघालोय आता दुसऱ्या मंदिरात जाण्यासाठी. काय काय बाप्पा करायला जायचं ना आपल्याला, चला.
कर बाबा.
तिला तिच्या बाप्पाकडेच राहायचं आज.
हात धर का, हात धर तुला.
बाप्पा. इथे सियानी दर्शन घेतलं लगेच आणि इथे दीदीने आणि राधानी आणि मी पण लगेचच आम्ही इथे सर्व देवांचे दर्शन घेतले आणि दुसऱ्या मंदिरामध्ये गेलो. इथे चालू आहे यांचं दर्शन घ्यायचं काम. यांनी दर्शन वगैरे घेतले आणि लगेचच मी पण इथे दर्शन घेतले. आत्या पण आले आणि आम्ही लगेच ह्या मंदिरातलं दर्शन घेऊन दुसऱ्या मंदिरात पण गेलोय दर्शन घेण्यासाठी. इथे खूप सारे असे मंदिरं होते आणि आम्ही हे शेवटच्या मंदिरात आलोय, श्री क्षेत्र बुवाजी बाबा देवस्थान. हे देवस्थान संगमनेर तालुक्यामध्ये आहे आणि आम्ही तिथेच आलोय दर्शनासाठी. सियाने पण दर्शन घेतलंय.
कर का बाप्पा.
आणि आम्ही इथे बाबांचं दर्शन घेऊन निघालोय आता घरी. दर्शन वगैरे घेऊन झाले आमचे आणि आता आम्ही घरी निघालोय. सिया बघ, कमळ कुठे? सिया, कमळ कुठे?
कमळ फुल कुठे आहे बाळा? ते बघ, ते बघ, ते बघ.
नंतर बाहेर आलो आणि मस्त असं सिया ते कमळाचे झाडं लावले होते, त्याच्यावरती जाळी टाकलेली होती, त्यावर मस्त अशी बसली होती. मग लगेचच सियाच्या पप्पांनी सियाचं लगेच फोटोशूट चालू केलं. हे बघा, सियाचे पप्पा आता सियाचे फोटो काढताय आणि आम्ही घरूनच डबा वगैरे घेऊन आलो होतो आणि मस्त एका ठिकाणी बसलो, जेवण वगैरे केले. तर आजचा आमचा दिवस खूप छान गेला. तर ओके, बाय सर्वांना.